फक्त मीडियाला बाईट द्यायचं म्हटलं तरी मुलं आज समोर येतात स्वतःचे प्रश्न मांडायला. आज धनंजय सर असतील, जी इंजिनिअरिंग असोसिएशन ती संघटना आहे, तुमच्या सर्वांना एकत्रितपणे घेऊन लढणारी, त्या सर्वांचं देखील अभिनंदन की त्यांनी एक आपल्याला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला की आपले प्रश्न हे समोर आले पाहिजे, सरकारपर्यंत गेले पाहिजे. आज जर पाहिलं तर गेली पाच वर्ष झालं नोकर भरती नाही. गेल्या पाच वर्षात त्या आमदार खासदारांच्या खासदारांच्या प्रॉपर्ट्या दुप्पट झाल्या असतील. पाच वर्षामध्ये हे आमदारांचे मंत्री झाले, मंत्र्यांचे मुख्यमंत्री झाले, तीन सरकार निघून गेले, तरी एक नोकर भरती ते घेऊ शकत नाही. म्हणजे जे विद्यार्थी पंधरा दोन हजार पंधरा सोळा दोन हजार सोळा सतराला पास आउट झाले त्यांच्यासाठी अजूनही यांनी नोकर भरती घेतली नाही. म्हणजे किती उदासीन आहे हे सरकार आपल्या प्रश्नांविषयी, त्यांची मानसिकता काय आहे हे आज आपल्याला दिसून येते. आणि आपली मागणी काय आहे? आपण काय यांना निधी मागतो का, पैसे मागतो का? तर आपण फक्त म्हणतो आमची नोकर भरती घ्या. शासनाकडे पद रिक्त आहे, तुम्ही स्वतः मान्य करता, तीन वर्षापासून तुम्ही सांगता की आम्ही नोकर भरती घेणार आहेत, परंतु अजून घेत नाहीये. आणि आमच्यात गुणवत्ता असेल, आमच्यात पात्रता असेल तर आम्ही आमच्या अभ्यासावर नोकरी मिळवू ना, तुम्ही नोकरी तर घ्या. बरं, खाजगीमध्ये तुम्ही भेटलात तर तुम्ही आम्हाला सांगता की आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही लाडक्या बहिणींना दिले. बरं, तुम्हाला लाडक्या बहिणींना पंधराशे द्यायचे नक्की द्या, पण लाडकी बहीण स्वतःच्या पायावर उभं राहिली पाहिजे, सक्षम झाली पाहिजे, असं तुम्हाला वाटत नाही का? तुमचा लाडका भाऊ असेल, शेतकऱ्याचा मुलगा असेल, तो स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, हे तुम्हाला वाटत नाही का? आज संभाजीनगर असेल, पुणे असेल, या ठिकाणी गेल्या पाच पाच वर्ष झालं इथं आपण अभ्यास करतो. सदाशिव पेठेमध्ये गॅस चेंबरमध्ये जशी मुलं कोंबली तशी मुलं राहतात. एका एका फ्लॅटमध्ये दहा दहा मुलं राहतात. सकाळी ज्यावेळेस लायब्ररीला जायचं असतं ना, ज्यावेळेस सगळे दहाही जण सोबत आंघोळीला जायचं असतं, बाथरूमला जायचं असतं ना, एक एक तास मिटिंग असते संडासला जायला आपल्या फ्लॅटमध्ये. अशी अवस्था आज ह्या विद्यार्थ्यांची सरकारनं करून ठेवली. माझं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मी आता आम्ही ऐकलं सरकार बदलायच्या वेळेस ते वेषांतर करून फिरायचे, विज्ञप्ती करायचे, तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तुम्ही एकदा वेषांतर करा आणि एकदा सदाशिव पेठेमध्ये फिरा आणि बघा ही मुलं कशी गॅस चेंबरमध्ये राहिली. त्या मेसचं जेवण सोडा टाकलेलं ते घाणेरडं मेसचं जेवण खाऊन आमचे आतडे सडले. ते त्या सदाशिव पेठेला काय आपल्याला माहित नाही, आणि त्या ढेकणासाठी आमचं रक्त म्हणजे शोषून घेतात, एवढी वाईट परिस्थिती आता आमची आहे. आणि तुम्ही नोकर भरतीच काढत नाही, दरवर्षी काढा ना, थोडी थोडी नोकर भरती काढा. आमच्या क्षमता आहे, आमच्या गुणवत्ता, आम्ही त्या गुणवत्तेवर आमची नोकरी घेऊ ना, परंतु नाही. आणि तुमच्याकडे काय म्हणे निधी नाही, निधी नाही तर मुख्यमंत्री पदाची हौस भागवण्यासाठी दोन दोन मुख्यमंत्री मुख्यमंत्री पद तुम्ही का निर्माण केली? कशासाठी? शेकडो कोटीचा बोजा आज महाराष्ट्रावर टाकला जातो त्या दोन दोन उपमुख्यमंत्री पदाचा. तुमच्या आमदारांच्या पेन्शन असतील, भत्ते असतील, त्यासाठी तुम्ही सर्व पक्ष एकत्र येता आणि एक मताला तुमची पेन्शन असेल, भत्ते असेल वाढवता. एक हजार कोटीच्या संपत्ती असलेल्या आमदाराला कशाला पेन्शन हवी, कशाला भत्ते हवे? ते ते कुणाचे पैसे? ते आमचे पैसे, आमच्या घामाचे पैसे. आम्ही तुम्ही आम्ही टॅक्स भरलेला आहे, आपला बाप घाम गाळतो त्या घामाचे पैसे ते. आणि ह्यांनी त्याच्यामधनं ह्यांची घरं भरायचं यांचं काम आहे. तर हे थांबलं पाहिजे. आज आपण इथं मोठ्या संख्येने जमा झालो, उद्या पंधरा दिवसात जर सरकारनं पदभरतीची घोषणा नाही केली तर संभाजीनगरमध्ये वाल्मिकच्या कार्यालयासमोर हजारोच्या संख्येने होतं. आज शेकडोच्या संख्येने, आता इथून पिंकी पेटली, आता हजारोच्या संख्येने असणार आणि तिथं बेमुदत आमरण उपोषण असेल आणि तुम्हाला त्याची दखल घ्यावीच लागेल.
साहेब जय हिंद. इकडं मोर्चाकडे आहे, या गेटवर
या आधी देखील ज्यावेळेस पुण्यामध्ये विद्यार्थी आंदोलन झाले असेल, दोन हजार तेवीस मध्ये आपलं झालेलं आंदोलन असेल, सरकारला ऑन the spot आपण निर्णय घ्यायला लावलेला आहे.
गेटवर गेटवर मोर्चा आहे ना, इथे आहे या साईड.
विद्यार्थी जर एकजुटीनं हजारोच्या संख्येनं रस्त्यावर उतरले तर सरकारला दखल घ्यावी लागते, सरकारला झुकावं लागतं.
हा, अपोजिट साईडला आहे. येतो आतमध्ये, येतो आतमध्ये.
आता आपण एवढे इथं जमलो, दखल ऑलरेडी गेलेली आहे, सरकारपर्यंत पोहोचलेले.
इथं मोर्चा चालू आहे. आज आलोय.
जर नाही पंधरा दिवस पंधरा दिवसांनी संभाजीनगरला बघा, संभाजीनगरमध्ये वाल्मिकच्या कार्यालयासमोर हजारोच्या संख्येने आम्ही तिथं असू.
आहे मुलांचंच आहे, जलसंपदा विभाग कनिष्ठ अभियंता स्थापत्य शंभर टक्के रिक्त पद भरती झालीच पाहिजे.
आज इथून पेटलेली ज्योत अशीच पेटत राहू द्या आणि जर पंधरा दिवसात नाही झालं तर पुन्हा आपण संभाजीनगरला नक्की भेटू.
वाढ वाढ होईल. कनिष्ठ अभियंता.